नमस्कार मित्र सोनी, आज ना अहिराणी गुरु यूट्यूब चॅनलना विषय आहे लोके काय म्हणतीन. त्यांना पहिले एक सुविचार ऐका मराठी. लोक काय म्हणतील हा विचार सोडा व स्वतःचे आयुष्य स्वतः जगायला शिका. पुन्हा एकदा ऐका, लोक काय म्हणतील हा विचार सोडा व स्वतःचे आयुष्य स्वतः जगायला शिका. दखा मित्र सोनी, लोके काय म्हणतील ना यांना कधी विचार करू नका. लोकेसनं कसं आहे, आपण घोडावर बसून ना, आ तो घोडावर बशी घ्या, आपण पाया चालायला लागत ना, अरे तू पाया चालायला लाग गया. आपण पाय पाय चालवत ना, का रे तू तर सायकल वर फिरे नाही राहणार, तू तर मोटरसायकलने दे, का रे तू तर कार लिहायला पाहिजे रे भाऊ, तू तर पाय पाय फिराय ना. म्हणजे लोके काय रस माहिती आहे का, आपण कारवर फिरायला लागोत, त्यांना बाप पाय पाय फिराय ना, तो कारवर फिराय ना. म्हणजे लोके काय माहिती आहे का, नातू पण अलग चावयतस, पोऱ्या पण अलग चावयतस, बाप पण अलगच चावयतस. म्हणजे नातू पोऱ्या बाप म्हणजे तीन पिढीस मा तीन लोकेस ना वेगवेगळा सल्ला राहतस. आपण कोणा सल्ला ऐकाना नाही, कारण लोके फक्त चाव्यानच कामे करतस हो. आपण जर आजारी पडलोत ना, कोणी दवाखान्यानं बिल भरालेच नाही. आपण जर एक टाईम उपाशी राहिलोत ना, कोणी आपले एक टाईम जेवण देस नाही, कोणी आपला महिना घरना किराणा भरी नाही देवा, फुकटना सल्ला बडा देतीन. आपण एखादा छोटासा बिझनेस चालू करा ना, का रे तू पावी किराय ना, का तू भाजीपाला किराय ना, तू तर ग्रॅज्युएशन होईल तू ना. म्हणजे लोकेस ना कसं रास माहिती आहे का, ना आपले पोटभर जेवू देवात ना भुक्या मरे देवात. आपले आपला विचार करणा पडस, आपले आपलं कुटुंब पुढे लयना पडस. आपण जर घरमा राहणं स्वतःना घरमा, का रे तुला तर पहिले साधं घर होतं मोठं होय की, आणि आपण जर भाडान घर मागत, का रे स्वतःना घर सोडी भाडान घर माग्या. म्हणजे लोके आपले समजा तुम्ही भाडान घरमा आहे ते एक जण सांगी पत्थर न बांधले, सांगी सलाब टाकीले. म्हणजे जितला लोकेस ना आपण योजना ऐकसूत ना तिथला लोके आपली येडा बनवतीन. एक मन ऐकलोय तुम्ही, सबकी सुनना मन की करना. कारण मित्र सोने जमाना फक्त फुकटना सल्ला देस. आपले वाट लावणारा कमी आणि आयुष्यामा वाट लावणारा जास्ती भेटतस. मनीसने आपली कधी प्रोग्रेस होत नाही. आणि चुकीना मित्रच राहावामुळे, चुकीना फॉ लोकांना फॉलो करामुळे आपण कधी पुढे जातच नाही. दखा ना, कोण तुम्हाला असं सांगावं नाही, मग आपण पाच हजार रुपये पडेलेत, या पाच हजारले आणि एखादा बिझनेस चालू करले.
म्हणजे लोके फक्त ऐन टाईमले चांगला सल्ला देवाना वही तटे काम पडावत नाही, तुम्ही दुखमा तटे काम पडावत नाही, पण हां तुमले चुकण्या सल्ला देवाला दहा पै देतीन. लोकेसना कधी विचार करू नका. ज्या काम करामुळे तुमनं कुटुंब खुश राहस ना त्या कामले महत्त्व द्या. ज्या काममुळे तुमनं घर पुढे जाई ना त्या कामले महत्त्व द्या. आज प्रत्येक पण पैसा आहे पण टाईम कोणा पण नाही मित्र सोनी. तर नाता असले आपला कामले पहिले व्हॅल्यू द्या. मित्र बी असा पाया ज्या तुमले काय तर चांगला सल्ला देतील. आणि जसा कपडा जसा वस्तू का ज्या भेटणार त्या घालत राहा. कोण काय म्हणे त्यांना विचार करू नका. तुमना पण ज्या वस्तू काय त्या किमती आहेत, त्या हिरा आहेत तुमनासाठी, त्यासना वापर करा. दुसराले दावासाठी दुसरा बायासाठी कधीच प्रयत्न करू नका. दुसराले दखाडासाठी दुसराले पुढे आणण्यासाठी हाऊसमा याले त्याले दुसरा नाही यावं ते अजिबात करू नका. तुमना पण जे सायकल आहे ना त्याला सायकल आहे एरोप्लेन समजा, तुमना पण मोटरसायकल आहे ना तिले तुम्ही कार समजा आणि तिना वापर करा. लोके काय म्हणतील नाही हो, लोके एक दिन म्हणतस. लोकेतले तुम्ही चांदीना सोनाना टाटमा बी गुलाबजामुन बासुंदी पापड्या खावडात ना ते साखर कमी म्हणतीन, नाही तर जेवणले नाव ठेवतीन आसरास. आता मागे का मागे काही दिननी गोष्ट आहे, मी इराण तुया मा एस टीमा कंडक्टर बाई होती बिचारी, तिले समोरवाला वय एक नाही भेटणार, तिने सांगत आले की मला लग्न व्हाय बरं का, आणि चांगले तसे ओळख होई जुनी. आणि नवरा काय करस म्हणे त्याने विचार, तर ते म्हणे त्याचा प्लॉटना व्यवसाय आहे आणि आम्ही काय कोणले जास्त दाखवा बाजी करे नाही म्हणे, कोर्टमा गोत लगीन लायली तर आणि नंतर काय करा म्हणे पाच चार पाच लाख पाच सात लाख ज्या जमनात आमना त्यांना एक प्लॉट ली टाका म्हणे. हुशार बना हुशार, लोके काय म्हणते ना विचार करू नका. आपला पैसा कसा वाढे त्याने तयारी कामले लागा. बाकी जमाना काय काहीच नाही, नावेच ठेवा.